नमस्कार, आपण आत्ता आहोत खंबाटकी टनल रोडवरती, जे की गेले कित्येक वर्षापासून या रस्त्याचे काम चालू आहे. या ठिकाणी अनेक अपघात होतात. रात्री एक असा या ट्रकनं विचित्र अपघात केला. एक तीन ते चार वाहनांना जोरदार धडक दिली. त्यामध्ये महिंद्राच्या दोन पिकअप, दोन कार व हा ट्रक. या ट्रकमुळे रात्री ट्रॅफिक दोन वाजेपर्यंत थांबून होतं. साधारणतः अपघात दहाच्या आसपास झाला होता. वाहतूक पूर्णतः विस्कळीत झाली होती रात्री. आत्ता देखील हा ट्रक न निघाल्यामुळे वाहतूक थोडी विस्कळीत होत आहे. जागा खूप कमी असल्यामुळे राष्ट्रीय महामार्ग अठ्ठेचाळीस, आशियाई महामार्ग सत्तेचाळीस ची ही परिस्थिती आहे. आज दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस, वेळ सकाळचे नऊ वाजलेले आहेत. आपण पाहू शकताय कशा प्रकारे वाहतूक या ट्रकमुळे थोडीशी विस्कळीत होत आहे. या अपघातग्रस्त ट्रकचं इंजिन तुटून खाली आलेलं आहे. जॉईंट देखील तुटलेला आहे. त्यामुळे रात्री याला अंधारामध्ये आपत्कालीन परिस्थितीमध्ये याला रेस्क्यू करता आलं नाही. यामध्ये पूर्णतः पंचवीस तीस टनाच्या आसपास लोड आहे व वाहतूक अरुंद रस्त्यातून चालू आहे. रात्री या सर्व वाहतूक सुरळीत करण्यात रात्रीचे दोन अडीच वाजले व त्यानंतर वाहतूक क्लिअर व्हायला पहाट उजडली. जाऊ द्या, जाऊ द्या ओ अध्यक्ष, जाऊ द्या, मागं जाम होतंय लगेच.